नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना मराठा समाजातील कुणबी नोंदी असणाऱ्यांचे प्रमाणपत्र देण्याची अधिसूचना राज्य सरकारने काढली आहे. manoj jarange patil यांनी मुंबईला मोर्चा नेल्यानंतर सरकारने हा निर्णय घेतलाय. मराठा समाजासाठी manoj jarange patil यांचे आंदोलन सुरू असताना अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध केला. भुजबळ यांनी ओबीसी समाजाच्या एल्गार सभेमध्ये मनोज जरांगेंवरती टीका केली. त्यानंतर अजित पवार यांनी देखील मुंबईतील मोर्चापूर्वी जरांगे पाटील यांना कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही अशा शब्दामध्ये इशारा दिला होता. आता अजित पवार यांनी सावध भूमिका घेत कार्यकर्ते व नेत्यांना सूचना दिल्यात. manoj jarange पाटलांवर कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका अशा सूचना अजित पवार यांनी त्यांच्या मंत्र्यांना दिल्यात. ओबीसी समाजावरती अन्याय होत असल्याची भूमिका घेत छगन भुजबळ यांनी सभा घेत जरांगे पाटील यांच्यावरती निशाणा साधला होता. यामुळे अजित पवार गटातील नेते मराठा आरक्षणाला विरोध करत असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी आपल्या मंत्र्यांना manoj jarange patil यांच्यावरती कोणत्याही प्रकारच्या प्रतिक्रिया न देण्याच्या सूचना केल्या.